Preview, preview.
सर्वांना नमस्कार. मी सौ राजश्री मिसाळ ढाकणे, बीड. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरतर्फे आयोजित गौरव अभिजात मराठी दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेअंतर्गत मी माझी हुंदका या काव्यसंग्रहातील एक कविता आपणासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे एक धागा सुखाचा. दुःखाच्या जर तारी वस्त्रात एक धागा सुखाचा शोधते. दुःखाच्या जर तारी वस्त्रात एक धागा सुखाचा शोधते. नित्य नव ऊर्जा मीच माझी स्वप्नाचा नवा झोका बांधते, स्वप्नाचा नवा झोका बांधते. शेवाळावर प्रवास करताना, शेवाळावर प्रवास करताना पायाचा घट्ट नेम मी सांधते. कन्या माय बापाचा सन्मान, कन्या माय बापाचा सन्मान म्हणून इंगळावर मी नांदते, म्हणून इंगळावर मी नांदते. अद्भुत शिल्प घडवणाऱ्या जन्मदात्यांना नित्य वंदिते. अद्भुत शिल्प घडवणाऱ्या जन्मदात्यांना नित्य वंदिते. त्यांचे सुखाचे सूत्र आगळे, त्यांचे सुखाचे सूत्र आगळे पुन्हा पुन्हा कृत्यात गोंधते, पुन्हा पुन्हा कृत्यात गोंधते. काळजातल्या आठवणींना एकांतात एकटी मी खांदते. काळजातल्या आठवणींना एकांतात एकटी मी खांदते. पापण्यातील वळीवाला मी झाकुनी सनोत्सवास रांधते, झाकुनी सनोत्सवास रांधते. एक धागा सुखाचा कधी, एक धागा सुखाचा कधी शेकडो परस खोल सेंदते, शेकडो परस खोल सेंदते. हार कदापि मानणार नाही, हार कदापि मानणार नाही म्हणून आयुष्याशी मी झुंजते, म्हणून आयुष्याशी मी झुंजते. धन्यवाद.